तिला गावात आले होते, गावात आले होते तर मग दहा दिवसाचे
हा.
बरोबर असं फ्रेम घे असं.
उपास होते मला नवरतातले.
हो.
मग ज्या दिवशी ते उपास सोडायचा त्या दिवशीच गुरु आले.
असं तू तू घे.
नवमी नवमी ना.
नवमीच्या नवमी होती.
नवमी हो. नवमी.
तर मग त्या दिवशी आले. मोह म्हणणं की माय इकडून कोण ना कोण तरी यावं, मी त्याच्यासोबत जेवा, माझी अशी इच्छा होती. कोण्या शेजारणीची वाट पाहावं लागलं बरं, महाराज भेटतील म्हणून मला अशी आशा नव्हती. मग कोणीच येईना कोणीच येईना. तर आलो दारात, पराती धुतली, आता ताट मांडावं म्हणलं की बाबा आला. मी म्हणलं बाबा कोण बस माय तू, तू कोणाचा कोणच बापू? म्हणला माय मी तुवाच हो. मवाच की माझ्या गळ्यातच हात घातले. बापू तुला मी आता काहीच विचारत ना म्हणलं. मवा म्हणल्यावर आता मवाच झाला म्हणलं. मग मया काय केलं की म्हणलं हात धुई बाबा, ताटं मांड, आपण जेवण करू आता दोघं, मला हे उपास म्हणले. म्हणला माय जेवतो मात्र एक मै आड आहे. काय म्हणलं बापू? तर म्हणला मला गाय पाहिजे म्हणलं. गाय म्हणलं कशी पाहिजे बाबा? गाभण गाय.
हं.
गाभण गाय केवढी मा? अडीचशेला.
<laughs>
<laughs> पोरं नव्हते कोणी नव्हते, आम्ही दोघंच मायले करत होतो.
अडीचशे.
म्हणलं अडीचशेला बाबा, म्हणलं गुखाचं कोंबडा अडीचशेला येईना तर मी गाय कशी देऊ?
हं.
उद्या मग नवरा मला घरात ठेवायचा नाही, लेकरही ठेवायची नाही. तर म्हणलं तुम्ही भाव करा, शे दोनशे रुपये कमी करू म्हणलं त्याचे. गाय केवढी तर गाभण
ते ते हरणी गाय होती पांढरी, अं, लाल
हो.
पांढरी.
पा
हो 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 गाय.
लाल लाल टिपक्याची, पांढरी लाल टिपक्याची.
तर मग म्हणलं बापा कशी भेटेल म्हणलं तेवढी.
गाय होती.
बरं काही असं म्हणलं पुढचं पुढे राहिलं, आधी आपण जेवण करू म्हणलं. जेवण करू म्हणलं की हात धुतली.
हं.
आता मला वाटलं माय परीक्षा लेकरू लगी मिगीला गेलं असेल कुठं, आता येईल मग येईल. लेकरू का आले, लेकरू कव्हा निसटून गेलं मला माहीतच नाही. इकडं पाहिलो तिकडं पाहिलो तिकडं पाहिलो, कुठं लेकराचा पत्ता नाही. मग ते ठेवले ताटं झाकून आणि निघलो सगळ्या गावाने हिंडत. या रस्त्यानं पाहिलो त्या रस्त्यानं पाहिलो, कुठंच मला लेकरू दिसले नाही. मग तशीच लढायलो एकीकडं, संध्याकाळची येऊन मी उपवास सोडला नाही, तसेच निजलो तसेच निजलो. तर सकाळ पहाटे मी ते शिळा पात घेतलं, बांधलं त्याचं आपलं गठोडं आणि घेऊन आलो येतं माळावर. ते मोठी सून म्हणते काम झाल्या पांढऱ्या शिपत म्हणते. माय म्हणलं लेकरू आलतं ग, देवरूपीच होतं म्हणलं. हो म्हणे वाटलं लोक चाललेली तुम्हाला देवरूपीच दिसतात. म्हणजे बाली लहान एवढी एवढी वाटलं लोक चाललेली म्हणे तुम्हाला देवरूपीच दिसतात म्हणे.
लय लहान होती ना.
मी आलं तसं नाही ग म्हणलं, लेकरूच गुणवान होतं म्हणलं. हो राहू द्या म्हणले, घ्या ते ताट वाढून जेव्हा म्हणे लेकराला घेऊन जेवायला. तर बाबा मी या ताटाजवळ उभा दिसायला. यानं पाय म्हणलं मी या ताटापाशी उभा, तुम्हाला दिसेना मात्र मला दिसायला. मी या ताट लोटलं म्हणे तुम्हाला मया नाही जेवण करा म्हणे, आणि असलं म्हणे तुमचं सत्य येईल म्हणे ते माणूस. मग मी आलं माय काशी एवढं जर लेकरू त्या ताटावर उठवलं आणि तू जर सत असल तर आलंच पाहिजेत म्हणलं. की बाप मग आठव्या दिवशी येतं तयार झालं.
म्हणलं बाबा आपलं पुढचं ताट म्हणलं पोळ्याचं गेलं, आता चटणी भाकरच खाऊ. म्हणलं माय आता आठ दिवस राहत होती अजून, जातच ना म्हणे. इथं वावरात राहिलो, वावरात खोपी होती, इथं बाज टाकली, त्या बाजवून बरोबर रात्रीचे बारा वाजले. एवढंच छिद्र होतं खोपीला, तेवढ्या छिद्रातून जे बापू मुहा जे गेला तर असं आड रानानं असं पोटानं घिसत मह्या असा घाम सुटला.
हम्म. खरं बात.
मह्या काही पाहिलं नाही तसं, घाम सुटला मला. मला वाटलं या लेकराला या लेकराला
दोन्ही तर बाजूला होत्या.
हो, काट्याच्या.
काट्याच्या होत्या ना.
कमी जास्ती झालं, मला विचारलं तर मी सांगू का?
हो ना.
आ ते लेकरू पुढे मी मागे, देवा धाव तू सास, देवा धाव तू सास, असं का म्हणून मोह तर पाहिला काय मुहा भाव पाहिला.
आम्हीच होतो ना दोघं.
हो ना.
मला काय देवाला पाणी घालायचं ज्ञान नव्हतं, खरं सांगणं, किंवा उदबत्ती लावली नाही देवाला माहिती.
बरोबर. हां. हं.
आ आणि हे माझ्या प्राप्तात आलं तर हे मी जे जे कार मुहा झालं आता, नाही तर इतली मला यातलं ज्ञान नव्हतं.
हो, हो.
तर या लेकरानं मह्या कव्हाच हाडस हिडस केलं नाही, कव्हा मी या लेकरानं नसनस केलं नाही, म्हणजे सून म्हणली नाही की तुम्ही कुठं जे
कोणीच नाही ना.
कोणीच नाही, कोणीच नाही.
भाकर भाजी करायच्या आणि म्हणायच्या कमी पडल्या तर तुम्ही डबल करून न्या.
हां, हां.
मग ते काही व चटणी भाकर काही आणू त्याच्या पुढे त्यानं आभार केलं.
येतात.
त्याने
बरोबर.
राहत राहत वाहले असे जे जत्रा भरली येतं तर कितीकच माणूस आले की याचा अंतच नाही.
माणसं वाढणार झाले. हो ना. हां.
तेव्हा लोकायला खरं पटलं की हे लेकरू गुणवान आहे म्हणून.
हो, जसं जसं गुण आले तसे लोक जमायला व्हायले. हो.
तुम्हाला सांगतो, पाण्याचं भांडायला संध्याकाळची गेलो तर बापू मुहा निघला इकडं या रस्त्यात यायला.
हां. हो ना.
म्हणजे तुम्ही काय जतन करायले म्हणजे पळा ना त्या लेकराच्या मागे म्हणलं.
पहा बरं.
जेव्हा काय मी भांड आपटिलं की पळालो की त्याला काय त्याच्या पाठीमागे थाप मारल्या आणि की जाग्यावरच उभे राहा.
हो. हां.
आम्ही एकल्याला म्हणलं तर कसं सोडलं ना,
नाही, सोडलंच नाही ना.
सोडलंच नाही ना. हो, हो, हो.
सोडलंच नाही. नाही नाही संग.
सोबतच राहायचे.
सोबतच. हां.
मावशी नाही तर मावश्या,
शंकरराव.
हो ना.
मावशी नाही तर मावश्या.
हां.
अहो तुम्हाला सांगतो, एका दिवशी त्या खालच्यावर संडासला गेले, तिकडं गेले, तिकडून कठाळ्या ढिरकतच आले
हां. हां.
हा.
त्याच्या मागे.
खालच्या
आम्हाला त्यातलं काही ध्यानही नाही आणि मनही नाही.
नाही.
हां.
मग म्हणले मावशी, म्हणले मी प्यांड धरून आलो, म्हणजे कठाळे ढिरकत आला मी मागे.
हां, पहा.
आता ते त्यायचं त्यायला माहीत,
मावश्या सोबत होती.
हो, हो.
मावश्या म्या सोबत.
ते त्याच्या सोबत मग सांगायलेत मला.
हो.
तरी आम्ही त्याला कसं सोडत नसो. मग या लेकराने त्याला अंतर केलं नाही कव्वाच.
केलं नाही ना.
मग लेकरं म्हणले नाही की माय तू काय उगी पिसं लागली आणि राहतोस हे.
हां.
काहीच नाही, जसं सांगलं तसे मग लेकरं वागले.
वागले.
आणि पाय त्याच्यापासून मग जे जे कार झाला, मग जे जे कार आहे का मग असा जे जे कार काय मला धन दिरवे लागत नाही, फक्त मी या लेकराला आनंद द्या, सुख, पोटाला भाकर आणि अंगाला वस्त्र.
हो ना.
एवढी छाया माझ्या लेकरावर तुम्ही ठेवा.
हो, आहे ना.
हो तुम्ही आतापर्यंत
तरी आतापर्यंत हा आतापर्यंत आहे ना आशीर्वाद, हा ना
हाय हाय
आहे, मात्र
गुरुचा
हाय.
पुढे चालू नाही बी.
आशीर्वाद. हा गुरु काय तुम्हाला विसरत नाही.
मला का वाटत ना आता मी लई दिवस वाचल म्हणून. हो
आतापर्यंत गुरु तुम्हाला हेच काढते, तुमचं नावच काढते. हा
मोह का मोह दोही सांज नाव असेल, दोही सांज,
हा हो.
हो.
दोही सांज नाव.
<laughs> हा
हा रात्री मला झोपच लागणार, डोळा लागलाच नाही रात्री.
हा
असे याचे होते काय की म्हणणे लागलं.
हा ते आहे
नाही नाही, आज सांगूनच आलतो सगळ्याला,
हा
सांग. हा
सगळ्याला सांगून आली.
सगळ्याला बाहेर गावचा कोणाचाच फोन नाही उचलला.
हा
आणि आज का जिकडे जिकडे कार्यक्रम जे होते आता कार्यक्रमानिमित्त सगळे कॅन्सल केले. आज म्हणलं तिवरंगला जायचं, पाण्याचा बॉक्स घेतला ये ना, डबी तर पाणी राहते सोबत.
हो ना. हो
आणि येथून हे वाढवा तवापासून जे झाला तर हे मायकासी आम्हाला पर्सन झाली.
झाली. हो
पर्सन झाली का ते काय झाली कसं झाली याचा काय अंतच लागला.
हा
फक्त मला काय म्हणे, मला काय त्यातलं काय सुमार नव्हता पाहतो, देईभानच नव्हतं.
हो
ते सांगो म्हण तुमच्या भाषेमध्ये. आता मला बोल म्हणलं तर बोला येत नाही, बोल म्हणलं तर बोला येत नाही.
बोला येत नाही. हा <laughs> हो
हो म्हणे म्हण दहीन भात टाक म्हणे म्हण, मी त्याच्यावर हाव, भांड्यावर.
हो भांड्यावर. हा
हो भांड्यावर हाव.
हो ना.
ते मग दुसरी ऐकत, मला काय ज्ञान नाही त्यातलं.
हा
हो फक्त पाटील सरनं ऐकलं होतं, ते मरून गेले ते
हो, पाटील सर मरून गेले ते.
हम्म.
पाटील सरनं.
हो
त्यानं म्हणजे फोटो काढले होते. ते अशा कोरड्या उड्या टाकीतच जाऊ म्हणे तिथून आणि तिथून इकडे येऊ म्हणे या जाग्यावर.
हा हा
इथं मांडायची होती ना,
हो, हे फक्त टेकडं होतं, काही नव्हतं इथं.
हा हो तिकडे होते ते. हा
काय नाही कारीचं झुडपं होते.
कारीचे
हे
हा
झुडपं हे कार इथं
असेच हे
अहो, सगळं पडित होतं हे पूर्ण, हे जे आहे ना, हे
हे हे सगळा मुरुम भरला. हो
हो हो
हे पडीत होत इकडलं.
सगळं पडित होतं, इकडे पडित होतं हे.
हो, सगळं पडत होतं.
अहो गावात लोक मला हसत,
गाय गावावर येत.
हो
लोक मला गावात हसत.
हो ना.
पिसी झाली म्हणे ते बाई, पिसी झाली म्हणे, ते काय नव्हे म्हणे.
हा हा
ते केशव पाटलाच्या घरावर मी जाऊन लाथा घातल्या कवाडावर त्या पिसेपणा.
हा
हे कचा कचा केस उपटून टाकायचे तुमच्या देखतात आणि लहान रक्ताचा सडा केलता का म्हणे.
हो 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 <laughs>
हा
यायला मला चिरड आणली होती.
हो
हा
का म्हणून कसं झालं काय नाही की रक्ताचा सडाच केला देवळा.
हा
मग आता हे सत्य होय की खोटं होय ते भगवंता फुलावंते तुलाच माहीत आहे. मात्र इतकं होतं की माझ्या संग गंगेला जायचे, गंगवून यायचे, पूजा करायची.
हो
लोक पाहत आमच्याकडे टुकटुक.
पाहायचं ना
हो
आम्ही दोघं मायलेकर सगळं कन कन निघायचं मावश्या.
संग सगळं फिरायचं म्हणजे आमच्या गाडीमध्ये विषय निघालं.
हा.
म्हातारी म्हातारा आम्ही म्हणे सोबती मला मला तेच फिरायचं म्हणे आम्हाला म्हणे,
हो
आम्हीच
हो हो
हो.
फिरायचो,
आम्हीच फिरायचे.
असं म्हणायचं गाडीमध्ये आम्हाला.
हो मात्र मल्ला लेकरं
हो
आम्हीच राहू संघ.
हो हो हो
हो.
आमचा जोड तिघाचा
हो तिघाचाच.
जोडत तिघाचा.
हो कवा कवा रात्रीच्या बाराला येत पायानं
हा
हो.
पुसदून.
हो
पुसदू.
आठवण आली की निघलं.
एका दिवशी आमोस्या आणि आमोस्याच्या दिवशी या कॅनवलनं आली आणि बरोबर रात्रीचे बारा वाजले.
निघालं. हो. हां. हां.
म्हणलं बापू कोण्या येळेला येऊ नको, उद्या मयावर निमित्त येईल.
निमत येईल. हो ना.
मायबाप म्हणते की त्या बाईच्या न मो लेकरू पिसं झालं.
हो.
आता हे काय पिसं आम्हाला दोघांना देवाने केलं ते हे आम्हाला माहीत नाही.
<chuckles>
तर म्हणलं असे म्हणतील की मो लेकरू कोणी एकदा तर आले ना सुकडीवर आई बाबाने विचारलं.
हो.
हां, आलते का?
माझ्या बहिणीनं सांगलं तुम्ही बिनघोर जा म्हणे, तुम्ही काही काळजी करू नका, माझ्या बहिणीच्या इथं आहे बाबा. तेव्हा तिथून तिकडेच वापस गेली, मात्र मला बोलाय आले नाही.
हो, हो. <chuckles>
संतोषच्या घरी आलते आई वडील.
संतोषच्या घरी आले.
मला शोधत शोधत
ते तर म्हणजे त्याची ओळख होती ना,
हो, हो.
कुठं राहते काय राहते, पण संतोष पुसदला राही,
हो ना. हां, हां.
हा त्याच्या संग काम कराय दुसरी माणसं राहायची.
<chuckles>
ती घराच्या बाजूला राही रूम करून.
हो, हो.
हो, तर एवढं एवढं त्यांना
हं.
संतोष राहील ना तिकडे.
कौतिक केलं. तुम्हाला सांगतो, अशी जर बाज घातली ना तर बाजवर अशी काच, एवढा काच पडला
इथं बात फिरली होती.
हं.
भिंगाचा असा
हो.
हां.
इकून वाजला की असा पडला. बाबा काय पडलं की रे म्हणलं, पिंटू होता संग. माय म्हणला काच पडला. काच पडला की त्याच्या मागेच ते अर्धायले दाणे चावून कसे राहतात ते कुत्रं हाकते तसं,
भावल्या,
हो, हो, हो.
हो.
हा तसं त्याचं चिपट पडलं एक अर्ध.
हां. हां. हां.
ते गिऱ्हाण कसं लागते निमी भागामध्ये ये होती आणि तसं अर्ध चिपट पडलं.
हो, हो. हां.
आणि भावली म्या म्हणलं बाबा, माय म्हणजे भावली पक्की ठेवून द्यायची, चालत गेली हो कपड्याची भावली, कपड्याची भावली.
क हो. पहा बरं. हां.
मी याला पक्क बांधून ठेवतो म्हणलं, याला हाडू देत ना म्हणलं आता.
हां.
अहो यायला वाटा लावीत गेलो तेथून आलो तर हाल भावली चालायली असं.
हां.
फडक्याची बावली.
फडक्याची भावली
हो
हो.
चालेल.
भावली आपण मती चालायली.
आपण म्हणजे हो.
बाबा पळ म्हणले पाय भावली चालायली म्हणलं.
हां.
पुन्हा तेथून बलवून आणलं, पळत गेलो मागेच आणि बलवून आणलं. त्याच्या सुमारा सुमारानच गेले ते पाहायला, तेव्हा ते भावली सापडली.
हां, हां.
तुम्हाला सांगतो वेल्डिंगच्या भावल्या केलेल्या आपण मती पर्यंत यायला पाया ठेवायला लागत होत्या, कोणीकडे गेल्या.
हो.
<chuckles>
आता असं माहीत नाही की आपलं असं वाढलं आणि बढलं म्हणून. खरं सांगणं
हां. <chuckles>
आपला असा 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 बाजार भरेल म्हणून.
म्हणजे बरं
हा.
माहीत नव्हतं ना.
नाही नाही.
माहीतच नाही ना असं होईल हो.
आ अहो ते माया ते गठोडं बांधलं नाही, आता झोपड्या होतं, त्या झोपड्या ठेवलं पत्राच्या खांडावर, ते वाटूळ आली, ते पडल्या पोरी चिरकतच घराला आल्या, भावल्या पडल्या भावल्या पडल्या.
हां. <chuckles> हो.
ते वेल्डिंग केलेले
केलेलं हो ना.
हो.
हं.
त्याला मुंडकं हात पाय
सर्वच.
हो.
हा
सगळं असं जोडून हो, आणि पोरी चिरकत घराला आल्या.
हां, हां. <chuckles>
एवढा यायच्यासाठी करू करू पाहिले लोकांना.
खूप. ते
हो ना.
त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो
आमची बाज फिरायची.
बाजू फिरली होती ना एकदा.
त्याच्यात बिब्बी आहे, ते पहिले दहा पैसे वीस पैसे
ऑटोमॅटिक अशी बाज फिरत.
हो.
हां.
व्यापार मध्ये
हां.
आपण मग ती बाज पिर.
पहा.
आम्ही आम्हाला नाही.
मी तर म्हणतो यायच्या एवढा वनवास कोणच भोगला नाही. आणि तेवढ्या वनवासातून एवढं निभलं. आणि तुम्हाला सांगतो त्या भोगीच्या दिवशी झोपडं जळालं, भोगीच्या दिवशी
हां, हां.
हो.
सुकीरवार भोगी होती सुकीरवारची.
बराबर.
आणि दिवस माळवा गेला. आता मो म्हणणं की
काय सांगलं होतं त्यानं आधीच जळते म्हणून.
हो.
हे गेले पोरं बाजारला, बैल की काय घ्यायची होती,
हम्म.
हो ना.
बाजारा गेले. आणि मग मया काय केलं,
तेव्हा मोबाईल नव्हते हो, हे फक्त एकच अशी मोजकी मोबाईल होती त्या मास्तर पशी होतात.
फक्त मला वाटते बा- बाळूच्या मामापाशी जीवन पशी होता,
हा हा हा, त्या बापूराव पशी
जीवन पसायला.
बापूराव पाटला, बापूराव पाईकराव पशी होता.
मास्तर मास्तर
अहो ते नव्हते का ते काय की टाकून त्या मोबाईल त्या
बोलायचे.
हा ते होते फक्त मोबाईल तेव्हा नेमके असे मोठ्या मोठ्या माणसापाशी होते.
बोलायचे होते ना जाऊ बोला,
हो.
हां, हां.
नव्हते.
ते या पैसे टाकून बोलत ना लोक कुठूनही बी.
एक दोन
हो, हो.
हो हो कॉईन टाकून.
कॉईन बॉक्स होते.
आणि ते होती पहिली, असं नव्हतं. आणि मग काय म्या म्हणलं दिवस माळवा गेला, आता म्हणलं उपास सोडावं म्हणलं, उपास सोडा म्हणलं, दिवा लावला, येता उदबत्ती लावली, दिवा लावला आणि उपास सोडावं म्हणलं.
त्याने फोन लावला तेथून, मग ते आले म्हणले असं असं व्हायला म्हणले, झोपड्यात राहू नका म्हणले. आणि बाजूला मरणाचं खसान दुसरीकडे कुठंच पेटेना, नुसतं झोपडं तेवढंच जळायलं, बाकी खसान जळना काही नाही.
आहो जिरी रे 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 गोटा आला की माझ्या पायाजवळच पडला पाय.
याच्याहून जास्त खसान होते
हो.
लय
हो.
लय होत होता.
लय
दहा सुड्या होत्या, दहा सुड्या
हो.
गवताच्या.
कडब्याच्या, तुरीच्या, गवताच्या, एका सोयीनच येत
पहा. हां. हां.
पण ते एकही नाही जळालं.
एकही नाही. आणि तुम्हाला सांगतो गोटा आला भिरभिर की फेकला, फेकला की माझ्या पायापाशीच पडला.
हां.
निघलो म्हणजे मा कोणी लेकरू दिसना, माणूस दिसना, गोटा कोण आणला मला.
हो ना.
मया म्हणलं बापा तू कोण वस्त्र एवढा तोडून पाहायला म्हणलं त्या लेकराला, हे तर सत्याची जागा आहे म्हणलं, खोट्याचं काहीच नाही म्हणलं, आणि तू काय म्हणून येतं तोडून पाहायला अशी म्हणलो.
हां.
ते ताट घेतलं आणि दारात आलो.
हो.
ते मोहत ते झोपडं जे जळायचं मी दारात आलो म्हणून तेथं होतं झोपडं गुरुचं निकाल
हो. ते हो.
हो, तेच होतं ना झोपडं.
येतं.
हां.
अहो फटकर वाजलं, फटकर वाजलं की असं ढन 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 जळायलं बत्ती वाणीच.
हो. हां.
मग कार इलाज भीमा, इलाज भीमा. तेव्हा गुरुनं फोन केला, दादा
हो.
पुसदून.
म्हणले माय हाका माराय की झोपडं जळाले की म्हणलं तुमचं.
हं, हं.
ते बापूराव आलता, बापूराव आलता
तेव्हा लेकरं पळत आलं
पहा बरं.
सांगायला,
हं, हं.
हो.
जाऊ द्या म्हणला, जळू द्या म्हणला.
ते हे. हो
<laughs>
हं.
एवढं एवढे आहे ना वनवास भोगले तर, आणि एवढ्या यातून हे झालं. एका मी तर म्हणतो देवच त्याच्या शिरावर आहे ना, ते आमच्या जवळ दुसरं काहीच नाही त्या देवाशिवाय.
हो ना, हो ना. हो.
बरोबर.
आ आणि लोक आम्हाला
<chuckles>
होय मा.
नाव घेत आपलं.
शे गुरुला पहिले खायला काय आवडायचं रानमेवा म्हणून?
काय नाही बापू, चटणी भाकर कवा शेंगा, आ
ते आता समजा रानातले जसे बोरं हे हे आता म्हणजे
नाही ते काय
ते आंबट चिंबट काय खाल्लं तसं दिलं नाही, कमी जास्ती झालं तर
म्हणजे एक आवडती एखादी आवडती वस्तू असेल की बुवा शेतातला रानमेवा म्हणून आता नवाळीचं काहीतरी आवडते आपल्या मान.
काही नाही. मलाच नव्हता बापू नेवा खायाचा, लेकराला काय देऊ.
काय ते आपलं एरी तवा काय गव्हाच्या पण भाकरी नव्हत्या, ज्वारीच्या
हा देवा कस कस चटणी वाटायची,
ज्वारी.
चटणीशिवाय काय तेवढं काय दुसरं काय असं काय डाळी नाही काय नाही.
आ चटणी वाटायची केली तर आठ दिवसाची सपक डाळ, बाकी काय होतं मी इथं सांगा बरं. आ मया जेव्हा लेकरं आम्ही करून आणि तेव्हाच यायला भेट. मया इथं काय मुंगळ्याच्या पाठीवर गोण्या होत्या मया, काय होत.
हां.
आता लेकरं करते झाली म्हणून हे दिसायलं. काय होतं मया जेव्हा कष्ट करून आणल्याशिवाय लेकराचे पोट भरले नाही. तर आवडीचं काही लेकरानं खाल्लं नाही. मया बरोबर चटणी भाकर खाल्ली त्यातच.
त्याचं काहीच नव्हतं. जसं चटणी हो, शिळी हो,
जे भेटलं ते खायचं.
हो, जे करू भेटला जे काय काय.
काहीच नाही
हो.
हा हो
म्हणायचं नाही असं झालं
काहीच नाही.
हो.
तर झालं शिळी का होईना कवा.
आपलं काय मोठे पण नव्हतं. म्हणजे का पुरणपोळी करून म्या लेकराला ताट केलं नाही. सत्य सांगणं म्हणजे.
पण त्याच्यात आनंद किती होता,
हो.
हो.
हो, आनंद होता मात्र.
आनंद.
प्रेम किती होतं, आनंद होता.
हं.
आज अं, सख्या घरात पटन एकूण एकाच,
पटन ना हो ना.
हां, नाही.
भावाचं पटन काय. हा.
आणि आम्ही हसत खेळत राहू.
याच्या सगळं म्हणजे ते आता ते ढगे गजेंद्र
हो.
हो.
ते मोठे मोठे आता
पहिले जुने तर
हो
सर्व्हिसला लागली ते.
माणसं गेले तरच आमचे
हो
<chuckles>
असं झालंय त्याचं लय मोठे मोठ्याला लागली ते.
हो हो हो
हा हा.
झाले तसं.
खूप शिकलेले होते.
हो
एकदा एकदा
हम्म.
हो.
गंगवून आलो मी ना.
हो.
फक्त गुरु ते अविनाशच खराब झाला हो. अविनाशच काय.
आणि नाही, अविनाशही चांगला आहे, पण ते ढोरं सोडत नाही.
हा एवढं कसं
ढोरं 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 सोडत नाही ते.
आहे ना.
ते शेताचं शेत नाही, शेतातलं त्याच्या ते भानगडी चालू आहेत ना.
काच ते आता त्याचं काही राहिलंच नाही ते तेवढं. नाही नाही तर पहिल्याने इतकं हुशार होतं
हा. कसं की
लय होतं हो.
की सांग.
हो, गुंग गुंग.
गुंगच झालं हो, गुंग झालं.
लय झाले.
विचारते म्हणे मला.
हो.
नाही.